मुझे बहुत डर लगता है गाइस.
अरे तू उतर के आजा, मैं ऊपर लेके जाता हूँ, ऊपर उधर से जाएंगे.
नहीं, लेकिन ये मेरा जिगर का टुकड़ा तो ऊपर जाएगा ना. <laughs> इस फोटो.
नाही नाही, वहिनीचा फोटो नाही, हे 4 रुपये चिल्लर आहे.
4 साल कांड किया है.
4 साल का
<laughs> Hello guys, welcome to back my new blog. आणि आजच्या blog मध्ये मी तुम्हाला हे khadan दाखवणार आहे.
फोटो कसं दाखवणार आहे?
आणि मेरे जिगर के टुकड़े को आज मैं नहलाने के लिए आया हूँ, तो अभी दिखाऊंगा मेरे जिगर के टुकड़े को. <laughs> ये है मेरा जिगर का टुकड़ा.
मैं खुद नहाऊंगा.
हाँ, ये है. और अभी ये दोनों को नहलाना है, उसके बाद हम दोनों की बारी.
नहलाने की.
हाँ, नहलाने की. तर आता आम्ही इथे पाण्यामध्ये गाडी घेऊन येणार आहोत आणि इथे वॉशिंग करून.
जास्त खोल नाही मिळत, फक्त एवढे एवढे खोल आहे, जास्त खोल नाही मिळत.
हा, इथं पूर्ण पाण्यामध्ये आहे बघा तुम्ही, एवढं पाणी आहे.
हे बघा, एवढं खोल आहे.
तर आम्ही आता हे पाण्यामध्ये पूर्ण गाडी घेऊन येणार आहोत. आणि रात्रीच्या टायमाला ह्या एरियामध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण दगड भाग आहे आणि इकडे खूप खेकडे भेटतात. तर आम्ही रात्री 8-9 वाजता टॉर्च घेऊन येणार आहोत, बॅटरी वगैरे सर्व घेऊन, मित्र बाकीचे आहेत ते पण. तर आता सध्या आम्ही हे एरिया बघायला आलो की कसे आहे रात्री firayla वगैरे त्यासाठी. तर अगोदर आता आपण गाडी वॉश करून घेऊ, त्याच्यानंतर मी तुम्हाला हे दाखवतो. हे बघा, हे खूपच छान आहे इकडे. हे boisarमध्ये varangade करून गाव आहे, ते एरियामध्ये हे ठिकाण आहे. आणि हा माझा मित्र नागरे साहेब. नागरे साहेब, काय बोलणार तू आपल्या मित्रांना?
सर्व फ्रेंड इथे या आणि पार्टी करा.
हां
हा व्हिडिओ द्या लाईक आणि
आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
हां.
आणि आम्ही दोघं आता आतमध्ये उडी मारतोय.
आणि हा आता उडी मारून दाखवणार आहे.
अशा याच्यात कपडे ओले होईल पूर्ण.
हां, तर आम्ही आता दोघे पण ड्युटीवरूनच आलो आणि तो जयेश आम्ही त्याला रूमवरून बोलवलं, तो हाफचड्डीवरच आलेला आहे आता.
फोन करून बोलवलेला. हे खरंच इकडे लय खोल पाणी आहे, तो दगड बघायला.
हां, पाणी खूप खोल आहे बघा.
क्या करेंगे, पोहेंगे बाद में या अभी?
तर उडी मारू अगोदर अगोदर आपल्या गाडीला धुवून घेऊ त्याच्यानंतर.
जया पोहायचे ना, पोहायचे का?
तर आता नागरे साहेब आपली गाडी पाण्यामध्ये घेऊन येणार आहे. एकदम स्लो आहे ना, डायरेक्ट पाण्यामध्ये घेऊन येशील. कुठे कुठे दगडावर कुठे?
ठीक आहे ना, घे परत असा जा.
पाठीमागून ना? हे रिव्हर्स गिअर घ्या, रिव्हर्स. न्यूट्रलवर घ्या अगोदर, न्यूट्रलवर घ्यावी लागते अगोदर.
पेट्रोलच आहे ना.
न्यूट्रल आहे ना?
पुढे घेऊ, पाठीमागून येऊ.
हा रिटर्न घे, रिटर्न रिवर्स घेर मार, रिवर्स.
मागे वडावं लागेल.
आता बघ.
नागरे साहेब आता आज जेवण नाही करून आला वाटतो, त्याला गाडी नाही मागे जात त्याच्याने.
अरे वर चढ आहे, चढायला कसं काय गाडी मागे जाईल रे? पुढे सांग, पुढे जाईल बाजूला. आता वर चढवलं.
तर तुम्ही हे बघा, एकदम एक नंबर व्ह्यू आहे पाठीमागे, एकदम फिरण्यासारखं. आणि तुमच्याकडे कॅमेरा असेल तर फोटो काढण्यासारखे एरिया आहे बघा. आणि हा माझा मित्र जयेश आहे
आणि ही माझी गाडी
आणि ही जयेशची गाडी आहे स्प्लेंडर. तर जयेश काय बोलणार आपल्या मित्रांना? तू कुठला आहेस सांग ना.
कोदाड.
कोदाड गावाचा आहेस हा माझा मित्र. आणि कोदाडवरून स्पेशल मी गाडी धुवायला त्याला बोलवलं, तो डायरेक्ट boisar ला आला कोदाडवरून.
गाडी धुवायला आलो.
तर काय सांगणार आपल्या मित्रांना हे एरिया पाहून तुला काय वाटलं?
सगळे मित्रांनी इकडे या आणि इकडे पार्टी करा, एन्जॉय करा.
ए घेऊ का किरण?
हा
गेलो की अंदर.
ए रिटर्न रिटर्न ए रिटर्न घे ना.
अरे तसं नाही रे बाबा,
रिवर्स आणू असं?
हा रिवर्स आणायचं, नाही तर तिकडे स्टँड कसं लागणार ना.
रिवर्स नाही आणायचं, तिथे जाऊन नंतर रिवर्स तर काढता येईल ना ओढून बाहेर.
तसं नाही,
एवढे तीन तीन माणसं आहे, गाडीचं वजन एवढं आहे का?
ये ले ये ले ये ले ये ले, ये कैसा कर रहा है, इस तरह कुछ करना. हे देख,
ऐसा गिरे ठीक से.
बोले तो तुम बोल रहे उसके वजह से
हे बघा आता जयेशने एक डेमो करून दाखवलेला आहे की गाडी पाठीमागे कशी घ्यायची. आता नागरे साहेब पण तसंच फिरवणार आहे गाडी. ए भाई मेरे जिगर का टुकड़ा है, उसको थोड़ा आराम से संभाल कर, उसको लगेगा तो मेरे इधर इधर दर्द होगा इधर.
तो लगेगा तो ना ना.
हाँ खेच तर थोडं पाठीमागे,
बस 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 बस.
येऊ दे, येऊ दे.
अरे याच्यात पाणी जाईल, सायलेन्सर जाईल.
नाही रे,
सायलेन्सर वरती आहे ना,
येऊ दे, येऊ दे. दाब दाब.
मेन स्टँड लाव ना, की मेन स्टँड नाही लागणार.
थांब, तिला वर काढू. थांब,
लागेल.
नाही पाहिजे का हिला?
नाही, थोडं पाठीमागे घे, थोडं पाठीमागे.
नाही, पुढे घ्यायची.
पुढे का?
बस बस.
नाही नाही, थोडंसं मागे घे, थोडंसं.
नाही नाही, ठेवून जाईल.
हां बस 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 बस. नाही ना, अगोदर ही मेन स्टँड लाव ना, ही वाली.
ते नाही बसणार नाही, पडेल, पायाला लागलं बघ इथे.
हां उतर, पकडतो मी.
गरबा ठेव गाडी.
कुठे लागलं?
हे दगड लागत आहे इथं. असं राहू दे ना इथं.
इकडनं हे आहे,
हा, असं सोडलं तर पडेल का?
इकडनं थोडं हे आहे.
मेन स्टँडवर लावशील तर धुवायला बरं होईल.
मेन स्टँड लाव.
उठाओ इसको, उठाओ.
हे बघा, ताकद ताकद लगाव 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 भाई लगाव. अरे अरे.
अरे भाई, हाँ छोड़ दे अभी, छोड़, जाएगी तो अंदर से निकाल के लाएंगे.
तर आता आम्ही गाडी धुवून घेऊ, त्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरे पुढचे व्हिडिओ दाखवतो.
<laughs> दो अभी उसको दो शॅम्पू आणायला पाहिजे होते गाडी धुवायला.
शॅम्पू नाही आणलं ना यार.
हा
अरे बघा गाडीला किती धूर निघायला लागला, थोडं लांबून आलं.
जा घेऊन ये गाडी.
जा ना घेऊन ये नाही तर,
जा घ्या, जा टेम्पो घेऊन ये कोणतरी, जा जा गाडी.
जा ना तूच जा ना घेऊन ये.
नो मनी, मोबाईल नाही आणला मी.
नागे साहेब तुझा मोबाईल दे ना त्याला शॅम्पू आणायला.
लेके जा भाई मोबाईल.
यार आम्ही तिघे आलो पण तिघाच्या खिशामध्ये एक पण रुपया नाही.
तिकडे कुठे दुकान कुठे आहे आता?
आता सध्या कोणीच खिशामध्ये पैसे ठेवत नाही, सर्वजण
हे पण ह्याचं हे लागेल, पासवर्ड लागेल ना. चल सोबत माझ्या.
कशाला तो
मोबाईलवर अवलंबून राहतात, गुगल पे वगैरे फोनपे वगैरे.
फोनपेचा वगैरे काय तो
तिथे गेला का स्कॅन डायरेक्ट म्हणजे कोणत्या याच्यातून ॲक्सेसच्या याच्यातून टाकशील ना ॲक्सेस
तर आम्ही आता इकडे आलेलो तर आमचे तिघांमध्ये कुणाकडेच पैसे नाही.
आपल्या तिथे जावं लागेल, ते पुढे तिकडे जावं लागेल.
आपल्या डायरेक्ट याच्यापाशी जावं लागेल कंपनीपाशी. इकडे कुठं आहे
नाही आहे ना तर आपले हॉटेल तिथूनच मी मागे घेतलेला
अरे पण ते आता नाही मिळत हॉटेल.
नाही का?
ते बंद आहे.
जा ना जाऊन ये ना मग तू.
चल जाऊन येतो होय. चल
कितीला शॅम्पू आहे अंदर?
1 रुपयाला.
हे 2-3 रुपये घेऊन जा.
हा 2-3 रुपये दे.
ए काय
तू चल ना तू सोबत. अरे
अरे हे घेऊन आता आम्ही हे करतो तोपर्यंत आहे चिल्लर,
चल.
हा नागेसाहेबच्या पाकिट बघा तुम्ही, आणि पाकिटात काय आहे ते पण बघा.
भरपूर चिल्लर आहे, चिल्लर तर भरपूर आहे. पैसे आहे पाकिटात, पैसे आहे.
हा वहिनीचा फोटो पण दाखवता, वहिनीचा फोटो.
नाही नाही वहिनीचा फोटो नाही, हे 4 रुपये चिल्लर आहे. हे आता आम्ही शॅम्पू आणणार.
1
आणि जयेश त्याच्यात थोडं काहीतरी टाकून काही चिवडा वगैरे घेऊन ये.
2, हां 1 2
3 4 4 4 2 2.
थोडा शिकायला कमी आहे.
हा
<laughs> तर तोपर्यंत जयेश घेऊन शॅम्पू वगैरे घेऊन येतो, तोपर्यंत गाडी धुवून घेऊ.
ए सॉरी सॉरी सॉरी, काय ना चढ.
आमच्या वहिनी साहेबच्या धाकाने गाडी धुतोय आमचा फ्रेंड.
गाइस मेरा जिगर का तुकडा है, जिगर का तुकडा.
गाइस ये बहुत बीबी से डरता है, उसकी वजह से गाड़ी धो रहा है. कल ही हमारे फ्रेंड ने मार खाया है बीबी के हाथ से और बर्तन भी धोने लगाए थे. आपको व्हिडिओ देखा होगा आपने.
व्हिडिओ पाहिला का तू? हे नागेसाहेब तुझी लव्ह स्टोरी आपण कॅप्चर करू का आज?
आज आज नको, ज्या दिवशी firayla जाणार ना त्या दिवशी करू ना.
अरे आज मस्त आहे एकदम.
वातावरण म्हणजे असं. इन दोनों की शादी हुई है, बीबी के डर से गाड़ी धो रहे, ये कीचड़ में भर गए थे. गाड़ी धोकर नहीं लेके गए तो रूम के अंदर आने नहीं देंगे ऐसा बोला है उनको अभी.
हाँ ऐसा ही बोला है, ऐसा
और ये एक तो डरता है, बहुत डरता है, रूम के बाहर ही नहीं निकलता है पीले शर्ट वाला.
क्या बोलेगा अभी?
हाँ तो बच्चा डंडे से मारा था और 4 दिन हॉस्पिटल में एडमिट था वो.
वो पिछले टाइम मारा था डंडे से.
बोलो ना, 5 दिन से.
4 दिन, 4 दिन.
और ये एक ये किरण है, इसको बर्तन धोने लगाती है उसकी बीबी.
बहुत सारा.
बहुत सारा बर्तन धोना पड़ता है.
तर आमची आता गाडी धुवून झाली आणि आता नांगरे साहेब सोबत आम्ही काही गोष्टी करणार.
कांड होऊन जाईल.
नांगरे साहेब, काय सांग ना काहीतरी. तू सांगणार होती ती गोष्ट सांग ना.
काय सांगू? नाही, तू युट्यूबला जातो त्यामुळे <laughs> कसं आहे, बघितलं ना सगळा राडा होईल.
<laughs> भाई, ये डर रहा है, बहुत बड़ा कांड करने वाला ये आदमी है, देखो अच्छे से देख लो.
चेहरा चेहरा देख लो मेरा.
बहुत कांड करने वाला आदमी है, इसके लिए अभी बात बताएगा नहीं ये. इसने बहुत बड़े बड़े कांड करके रखे हैं और उसमें से एक ये भी है,
ये थोड़ा पड़ता है.
ये एक है.
ये भी एक है. क्या भाई जयेश, बोल ना, क्या तूने कांड किया है?
4 साल कांड किया है.
4 साल काम.
<laughs> आता आमची गाडी धुवून झालेली आहे. तर आता आम्ही ह्या पाठीमागे बघा, ह्या Dongar आहे ना, ह्याच्या वरती आम्ही जाणार आहोत आता. तर चल नागरे साहेब पुढे. चल मेरे घोडे, जल्दी चल. अरे अरे अरे,
मला टेन्शन मत ले.
तुम्ही हे बघा, एकदम एक नंबर असं मागे व्ह्यू आहे. तुम्ही इकडे आले तर फिरण्यासारखं खूप भारी आहे.
गाडीवर.
हे वरती नको घेऊ रे नको.
बरोबर. अरे वर तुझं नाही ना उतरण जागा.
नहीं भाई, मेरे को डर लगता है.
अरे मैं हूँ ना यार.
नहीं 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 नहीं, अरे नहीं नागर साहब नहीं. अरे हाँ, इधर लगा.
अरे इधर तो लगाए.
ए, आ जाओ रे. <laughs> यार, इतने ऊपर गाड़ी चढ़ाना मतलब मुझे बहुत डर लगता है गाइस.
अरे तू उतर के आ जा, मैं ऊपर लेके जाता हूँ, ऊपर उधर से जाएंगे.
नहीं, लेकिन ये मेरा जिगर का टुकड़ा तो ऊपर जाएगा ना, <laughs> इसके लिए मैं नहीं बोल रहा हूँ.
इधर जाना पड़ेगा. चल ना भाई, चल.
आता आहे वरती आम्ही चढतो डोंगरावरती. एवढं जास्त वरती नाही, तरी पण चढता चढता खूप थकवा आलेला आहे आता आम्हाला. तेव्हा ते खाली खूप खाली आणि ते पाठीमागे डोंगराला लागूनच कंपनी एक आहे. त्याच्यामध्ये कोण आहे? तुझं कोण ओळखीचं होतं ना कोणतरी?
कुठं?
ते पाठीमागे आपल्याला कंपनी दिसते त्याच्यात.
हा, मामा आहे मामा.
मामा, हा <laughs> जयेशचा मामा आहे. ते पाठीमागे कंपनी दिसते त्याच्यात. हा, जयेशचा सासरा आहे.
पार्टनर आहे ना?
हा.
HNT plant आहे तो.
ओ तेरी. आता तुम्हाला हे इकडनं हे व्ह्यू दाखवतो बघा. हे बघा, हे ये ना जयेश इकडे. हे बघा, आम्ही तिघे आलेलो आहोत इकडे firayla.
आणि हे
पाठीमागचं नगर.
आणि ही तुम्हाला दिसते हे काय तलाव वगैरे नाही, हे khadan आहे. आणि हे जयेशचं आहे ना, हे khadan जयेशची सासऱ्याचे आहे khadan. <laughs> काय जयेश?
हा, तुम्ही नक्की भेट द्या इकडे येऊन.
त्यामुळे आम्ही इकडे नाही थांबणार, थोडं वरती चाललो आम्ही आता. आता धावत चढावं लागेल का आपल्याला? ते बघा वरून एकदम तुम्हाला Dongar वगैरे एकदम छान दिसत असेल.
त्या पारून जायचं वरून मी ही खदानमध्ये चावी फेकणार आहे.
ते एक डायलॉग नाही का, काय ते Dongar काय ते घाटा, ते आपले आपले शिंदे साहेबांचे डायलॉग होते ते. हे काय.
दाखव ना कॅमेरा चेक कर.
आणि हलवारपणे मी तुम्हाला आता काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
कोणी दाखव आपले. ते झालं शूट करायला त्याचा आता.
हे बघा, ओ हे बघा, ते एक असं कधी पाहिलेलं नाही असं दृश्य आहे एकूण तुम्हाला दिसणार. आणि हे बघा लगेच कॅमेरे चालू झाले. आणि हा कोदाडवरून इतके लांबून गाडी धुवायला इकडे आला.
तिकडे बघ ना, सुटके तिकडे. अरे तिकडे सुटके ना त्या साईडला.
हे बघा तुम्ही बघू शकता, हे माझ्या मित्राकडे अल्ट्रा आहे. खूपच छान असा व्हिडिओ त्याची चाललेला आहे ते. हा माझा मित्र फोटो काढायला लागला आता. हे बघा इकडे पोरं पण आलेले आहेत.